आठ महिन्यांपासून बंद असलेल्या जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी कामगारांचं पीएफच्या रकमेसाठी आंदोलन. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या देऊरच्या शेतकऱ्यांना भरपाई मिळवून देणार, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरेंचा पाहणीप्रसंगी दिलासा. वरिष्ठांच्या आदेशाने कामाला लागलो, राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे धुळे शहर विधानसभेची तयारी, सुमित पवार. आणि पिंपळनेर येथील रस्त्याच्या प्रश्नांसह अतिक्रमणे निकाली काढणार, पिंपळनेर येथे पत्रकार परिषदेत अनिल गोटे यांचं आश्वासन. अधूनमधून बंद ठेवण्यात येणारी सूतगिरणी एकतर कायम बंद ठेवा किंवा अखंडपणे चालू तरी ठेवा, उगाच उपासमार करू नका अशी आर्त हाक देत जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीच्या कामगारांनी सोमवार दिनांक सतरा जून रोजी सूतगिरणीच्या बाहेर प्रवेशद्वारावर जोरदार निदर्शने केली. मोराणे तालुका धुळे शिवारात जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी आहे. आमदार कुणाल पाटील यांच्या अधिपत्याखाली असलेल्या या सूतगिरणीची अवस्था गेल्या काही वर्षांपासून दयनीय झाली आहे. कधी बंद तर कधी सुरू अशा बेभरवशामुळे कामगारांचे पगारही अनेक वेळा लांबतात. कधी पुरेसे दिवस भरत नसल्यानं कामगारांचे आवश्यक तेवढं मासिक वेतन निघत नाही. गेल्या अनेक वर्षांपासून या सूतगिरणीत काम करणाऱ्या कर्मचारी कामगारांचं आयुष्य सूतगिरणीकडून मिळणाऱ्या मासिक वेतनावरच अवलंबून असल्यानं कामगार रोज गिरणी सुरू असेल या अपेक्षेनं या ठिकाणी येतात, पण अनेकदा गिरणी बंद असल्याचंच दिसतं. गिरणीत काम मिळेल की नाही याबद्दल खात्रीच नसल्यानं अनेक कामगार मेटाकुटीला आले आहेत. ही सूतगिरणी गेल्या आठ महिन्यांपासून बंद आहे. यामुळे कामगारांना आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतंय. सूतगिरणी व्यवस्थापनाने यावर तोडगा काढावा या मागणीसाठी सोमवार दिनांक सतरा जून रोजी कामगारांनी सूतगिरणीच्या बाहेर प्रवेशद्वारावर जोरदार निदर्शने केली. कुटुंबांच्या चरितार्थासाठी आवश्यक असलेल्या प्रमाणात पगार मिळत नसल्यानं कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. सूतगिरणीत सुमारे दोन हजार कामगार कर्मचारी काम करतात. एवढंच काय तर कायम नोकरीवर ठेवण्यात आलेल्या बहुतेक कर्मचाऱ्यांनाही पगार मिळालेला नाही. त्यामुळे सूतगिरणी कायमची बंद करा आणि आम्हाला पी एफचा मोबदला द्या किंवा सूतगिरणीत नियमित सुरू ठेवा अशी मागणी कामगारांनी केली आहे.
माझे नाव आनंदा आधार मराठे. मी गेल्या सतरा वर्षापासून जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी मोराणे लिमिटेड येथे काम कामगार म्हणून, फिटर म्हणून कामगार आहे. तरी आमच्या जवाहर सूतगिरणी ही गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून आठ महिन्यापासून बंद आहे. आमचा प्रॉव्हिडंट फंड भरले फंड भरलेला नाही आहे. आमच्या या कामगारांचे आठ गेल्या आठ महिन्यापासून उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, मॅनेजमेंट लक्ष देत नाही आहे. जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीचे संचालक मंडळ आम्हाला काही निर्णय देत नाही आहे आणि कामगारांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आमचा प्रॉव्हिडंट फंड हा भरला पाहिजे, आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. आणि हे जवाहर सूतगिरणी गेल्या आठ महिन्यापासून बंद आहे. ही हे आठ महिन्यापासून गेल्या आठ महिन्यापासून जवाहर सूतगिरणी ही बंद आहे. कामगारांची उपासमार होते आणि ती चालू करणार आहे का नाही, आमची रक्कम मिळणार आहे का नाही, आमचा प्रॉव्हिडंट फंड भरला जाणार आहे का नाही. आणि गेल्या आठ महिन्याच्या अगोदर जे रिटायरमेंट झालेले आहेत, गेल्या आठ वर्ष पण काही कामगार रिटायर झालेत, त्यांच्या पी एफ भरलेले नाही आहे, त्यांचे पेन्शन रक्कम मिळाली नाही आहे, त्यांच्या जे ज्या ग्रॅज्युएटीची रक्कम ती मिळाली नाही आहे, त्यांना पेन्शन लागू झालेलं नाही आहे. तरी आठ महिन्यापासून कामगारांचे उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आम्ही मीडियासमोर जाहीर करतो की येणाऱ्या दोन दिवसात याबाबत योग्य तो निर्णय झाला नाही तर आम्ही पुढील आम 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 आम्ही पुढील आमचे जे निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ आणि आम्ही सरळ कलेक्टरला निवेदन देऊ, कामगार आयुक्ताला निवेदन देऊ, एस पी साहेबांना निवेदन देऊ.
नाही, ही सुतगिरणी प्रायव्हेट कंपनीला चालवायला दिली होती असं ऐकलं होतं.
हो,
त्याच्याविषयी सांगा ना माहिती काही.
आंदोलन कराल का काय कराल ते सांगा.
पुढे आम्ही येणाऱ्या दोन दिवसात सर्व कामगार एकजुटीने आम्ही मोर्चा काढू, कलेक्टरला निवेदन देऊ, एस पी साहेबांना निवेदन देऊ, कामगार आयुक्तांना निवेदन देऊ आणि आमच्या मागण्या आम्ही मान्य केल्याशिवाय सोडणार नाही. कोण म्हणतं मिळणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कामगार एकजुटीचा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे तालुक्यातील देऊर बुद्रुक येथे गेल्या गुरुवारी तेरा जून रोजी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांसह पिकांचं कांदा चाळी, पोल्ट्री फार्म, घरांसह गावातील जोगडे वस्तीतील घरांमध्ये उमराड नाल्याचं पाणी शिरून प्रचंड नुकसान झालं. या नुकसानीची डॉक्टर सुभाष भामरे यांनी शनिवार दिनांक पंधरा जून रोजी सायंकाळी पाहणी करत शेतकऱ्यांसह नुकसानग्रस्त ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांना दिलासा दिला. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसह जोगडे वस्तीतील रहिवाशांना शासकीय मदतीसाठी जिल्हा प्रशासनासह राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री गिरीश महाजन यांची भेट घेत पाठपुरावा करण्याची ग्वाहीही डॉक्टर भामरे यांनी दिली. देऊर येथे गेल्या गुरुवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह दोन तासांहून अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीमुळे देऊर गावात एकच हाहाकार उडाला. वादळी पावसामुळे देऊर येथील पन्नासहून अधिक शेतकऱ्यांच्या पिकांसह शेतातील कांदा चाळी, पोल्ट्री फार्म, घरांवरील पत्रे उडून प्रचंड नुकसान झालं. तसेच गावातील जोगडे वस्तीतील अनेक घरांमध्ये उमराड नाल्याचं पाणी शिरून रहिवाशांच्या घरांसह संसारोपयोगी साहित्याचं अतोनात नुकसान झालं. शेतांमधील अनेक कांदा चाळींमध्ये पाणी शिरून प्रचंड हानी झाली. शेतांमध्ये बांधून ठेवलेल्या जनावरांचीही प्राणहानी झाली. या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक पंधरा जून रोजी सायंकाळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत शेतकऱ्यांना शासकीय मदत मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, शंकरराव खलाने, जिल्हा परिषद सदस्य राम भदाने, संग्राम पाटील, भाजपा किसान आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष बापू खलाने, तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, रितेश परदेशी, तालुका सरचिटणीस शरद पाटील, अकलाडचे सरपंच अजय माळी, मेहरगावचे राजेंद्र भामरे, ता भाजपा तालुका उपाध्यक्ष जगदीश देवरे, पंचायत समिती सदस्य विश्वासराव देवरे, देऊरचे सरपंच भाऊसाहेब देवरे, आबा कौतिक शेवाळे, वैभव सूर्यवंशी, किरण देवरे, श्रीराम देवरे, राकेश देवरे, सुनील देवरे, अनिल देवरे, समाधान बावा, नांद्रेचे सरपंच अनिल खैरनार, रवींद्र शिंदे, जगदीश खैरनार यांच्यासह शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
वरिष्ठांच्या आदेशाने कामाला लागलो असून राष्ट्रवादी अजित पवार पक्षातर्फे धुळे शहर विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. तिकीट मलाच मिळेल असा ठाम विश्वास राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुमित पवार यांनी सोमवार दिनांक सतरा मे रोजी पत्रपरिषदेत व्यक्त केला. गेल्या पंचवीस वर्षात पुढाऱ्यांनी केवळ संधी साधल्या, धुळ्याचा विकास केला नाही. धुळ्याच्या पाण्यासह बेरोजगारी आणि इतर प्रश्न त्यामुळे जैसे थे आहेत. पक्षाच्या सर्वेमध्ये धुळ्याची जनता राष्ट्रवादीसाठी अनुकूल आहे. त्यातच पक्षप्रमुख अजितदादा पवार यांनी कामाला लागा असा आदेशच दिला आहे. त्यामुळे पक्षाकडून संधी नक्की मिळणार असा विश्वास आहे. विधानसभा निवडणूक लढवणारच अशी घोषणा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुमित पवार यांनी केली. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत सुमित पवार म्हणाले की, विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून अनेक लोकप्रतिनिधी म्हणून संधी साधली, मात्र पाहिजे तसा धुळ्याचा विकास झालेला नाही. पाणी, बेरोजगारी, गुन्हेगारी विरुद्ध आवाज उठविण्यासाठी राष्ट्रवादीतर्फे निवडणूक लढविणार असल्याचं पवार म्हणाले. धुळे शहराचा गंभीर झालेला पाणी प्रश्न सोडविणार, धुळ्याला जोडलेल्या नवीन गावांमध्ये आरोग्य सुविधा, पायाभूत सुविधांसाठी पाठपुरावा करणार, तरुणांना स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून यश संपादन करता यावं यासाठी शहरात ठिकठिकाणी अभ्यासिकांची निर्मिती करणार, मनपाने आकारलेल्या वाढीव मालमत्ता कर आणि घरपट्टी विरोधात आवाज उठविणार, बचत गटांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देत जास्तीत जास्त महिलांच्या हातात रोजगार देणार, धुळ्यात कृषी विद्यापीठ व्हावं यासाठी पाठपुरावा करणार, भाजीपाल्यासह इतर मार्केट उभारणार, एम I D सीतील कंपन्यांना चालना देऊन रोजगारवाढीसाठी प्रयत्न करणार, तरुणी आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी विशेष पावले उचलणार अशी ग्वाही सुमित पवार यांनी या पत्रकार परिषदेतून दिली.
त्यांच्या प्रश्नांवर वाचा फोडणार आहे. त्याचे मी काही ठराविक मुद्दे जे आपल्या समोर आपल्या माध्यमातून निदर्शनास नागरिकांच्या आणू इच्छितो. जनतेने जर संधी दिली तर वाढती बेरोजगारीवर उपाययोजना करणार. वाढती गुन्हेगारी लक्षात घेता धुळे शहर भयमुक्त करून सर्व जाती धर्मामध्ये सर्व धर्म समभाव व एकतेच्या भावना रुजून जिल्ह्याचा आदर्श दाखवून देणार.
धुळे शहराचा गंभीर पाणी प्रश्न प्राधान्याने सोडवणार. धुळे शहरालगत जोडलेल्या नवीन गावांमध्ये आरोग्य सुविधा, प्राथमिक नागरिक सुविधांचा पाठपुरावा करणार. धुळे शहरातील तरुणांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यश संपादन करता येईल यासाठी शहरातील ठिकठिकाणी अभ्यासिकांची निर्मिती करणार. वर्षानुवर्ष महापालिकेतर्फे आकारलेली वाढीव मालमत्ता कर व घरपट्टी विरोधात मी याच्या पहिले आवाज उठवला होता, आताही मी तो विषय हाती घेणार आहे. महिलांच्या हाताला काम मिळावे याकरिता बचत गटांच्या शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन जास्तीत जास्त प्रमाणात महिलांच्या हाताला रोजगार देणार. धुळे शहरात कृषी विद्यापीठ व्हावे यासाठी प्रामुख्याने माझा पाठपुरावा असणार आहे. शहरातील तरुणांना व तरुणींना क्रीडा कौशल्यात आपली प्रगती करता यावी यासाठी जिल्हा क्रीडा संकुल इथे सुखसुविधा उपलब्ध करणार. धुळे शहर कुस्तीची पंढरी म्हणून ओळखले जाते, त्यामुळे या कुस्ती मल्लांसाठी शहरातील विविध व्यायामशाळांना पुनर्जीवित करून त्यांचे लोकार्पण करणार. शहरातील मुख्य बाजारपेठ भेडसावणारा रहदारी अडीअडचण प्रश्न असणारा शहरातील भाजीपाला व्यवसाय व अन्य व्यावसायिकांसाठी व्यावसायिक मार्केटची मार्केटची उभारणी करणार. शहरातील एम I D सीमध्ये असलेल्या कंपन्यांना चालना देऊन तळागाळातील तरुणांना चांगल्या प्रकारे रोजगार मिळवून देणार. तरुणी व महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष पाऊल उचलले उचलणार. यासह मूलभूत सुविधांवर लक्ष दिले जाणार व यासाठी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करून निधी कसा आणता येईल यासाठी माझा प्रयत्न असणार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
पिंपळनेर येथे लोकसंग्राम पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी धावती भेट देत पिंपळनेर शहरामधून जाणारा रस्ता, पांझरा नदीवरील पुलाच्या आजूबाजूला झालेलं अतिक्रमण आणि महामार्गाच्या आजूबाजूला अतिक्रमणाची पाहणी केली. त्यानंतर जेटी पॉईंट येथे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये अनिल गोटे यांनी मंदिर, मस्जिद हे जगण्याचे मूलभूत प्रश्न नाहीत. आजच्या समस्यांना जनतेला सामोरं जावं लागतं. ते प्रश्न बाजूला ठेवून सत्ताधारी आणि विरोधक हे दे लोकांची दिशाभूल करीत आहेत. लोकांना खऱ्या प्रश्नांपासून दूर नेत आहेत. रस्ते, पाणी, वीज, शेतमालाचा बाजारभाव, बाजारात असलेलं मंदीचं सावट आणि या बा आणि या सर्व बाबींचा सामना करणारा सर्वसामान्य नागरिक असं असताना लोकांची दिशाभूल करून सध्याचे लोकप्रतिनिधी करोडो रुपयांची कामे मंजूर करीत आहेत, परंतु आपली टक्केवारी घेऊन काम होते किंवा नाही याच्याशी त्यांना काही पडलेलं दिसत नाही. अनेक रस्ते, अनेक योजना या टक्केवारीमुळे निकृष्ट दर्जाचे झाले आहेत किंवा अपूर्ण अवस्थेत आहेत. म्हणून साक्री, शिंदखेडा, धुळे या मतदारसंघांमध्ये लोकसंग्राम पक्षाचा उमेदवार उभा करून त्याला निवडून द्या आणि जर त्याने कुठल्याही पद्धतीचं टक्केवारीचा भ्रष्टाचार केला तर त्याला जोड्याने मारा, मी तेव्हा तुमच्या पाठीशीच राहील, असं त्यांनी सांगितलं. पिंपळनेर शहराचा महत्त्वाचा प्रश्न अतिक्रमणाचा असून अतिक्रमणाचा प्रश्न दोन महिन्यात सोडवून रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन लवकरच मार्गी लावू, असं वचन त्यांनी पिंपळनेरकरांना पत्रकार परिषदेतून दिलं. यावेळी पिंपळनेर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय गांगुर्डे, देवीदास नेरकर, जे टी नगरकर, भालचंद्र ततार, संदीप देवरे, निलेश वाणी, पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप, सचिव विशाल गांगुर्डे, कार्याध्यक्ष प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रमुख अनिल बोराडे, सद्दाम पटेल, शोएब शेख इत्यादी पत्रकार उपस्थित होते.
धुळे शहराच्या कनेक्टिव्हिटीसाठी याचा अर्थ काम करणारा माणूस तर त्याला पैसा काही कमी पडत नाही. मी तुम्हाला माझा हा साधा, सरळ, सोपा आणि ग्रामीण भागामध्ये आमूलाग्र परिवर्तन करणारा कार्यक्रम सांगतो. मी दोनच कार्यक्रम सांगितले, काय अजून बरेच काम कार्यक्रम. आम्ही सगळ्या जिल्हा परिषद शाळा या दिल्लीच्या धर्तीवर अत्यंत सुंदर करणार आहोत. काय आणि त्याच्यामध्ये एक रुपयाचा भ्रष्टाचार होणार नाही याची गॅरंटी मला. जो कोणी भ्रष्टाचार करेल त्याला त्या गावात जाऊन टोले मारल्याशिवाय राहणार नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.